वाढोणा रामनाथ येथील परमहंस रामनाथ स्वामी संस्थानचा होणार कायापालट. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या स्वामींच्या समाधी स्थळाला ब दर्जा प्राप्त झाला. धामणगाव रेल्वे मतदारसंघाचे आमदार प्रतापदादा अडसड यांच्या निवासस्थानी जाऊन रामनाथ स्वामी संस्थानचे विश्वस्त व वाढोणा रामनाथ ग्रामस्थांच्या वतीने दादांचे आभार मानले. विकासाचे महामेरू प्रतापदादा अडसड यांचं सार्वत्रिक कौतुक होत आहे. धामणगाव रेल्वे मतदारसंघातून एकूण पंधरा संस्थांना ब वर्ग दर्जा प्राप्त करून आणणारे प्रथम आमदार यांचे माजी जिल्हा परिषद सदस्य रवींद्र सुदामराव मुंदे यांनी दादांचे वाढोणा रामनाथ सर्कल व लोणी सर्कलच्या वतीने आभार मानले. ब वर्ग दर्जा प्राप्त झाला. पाच कोटी रुपयाच्या कामाचा आराखडा तयार झाला. लगेच संस्थांच्या कामाला सुरुवात होणार असल्याचे आमदार प्रतापदादा अडसड यांनी यशस्वी टीव्ही न्यूजशी बोलताना सांगितले. ब वर्ग दर्जा प्राप्त करून आणण्यासाठी कागदपत्राची पूर्तता करण्यासाठी संस्थांचे विश्वस्त व गावकरी रामकृष्ण गायधनी, बाबाराव पाटील माटोळे, चंपतराव बनारसे, नितीन गायधनी, ऋषभ कस्तुरे, अमोल गुल्हाने, सुरेश गायधनी यांनी खऱ्या अर्थाने प्रयत्न केला. तर संस्थांचा विकास व गावाचा सर्वांगीण विकास व्हावा या उद्देशाने माजी सरपंच सौ मनीषा अजित कस्तुरे व माजी उपसरपंच अमोल गुल्हाने यांनी केलेल्या विकास कामाच्या प्रयत्नाला भरभरून यश आले. यांच्या प्रयत्नामुळे मुस्लिम समाजाच्या कब्रस्थानाचा विकास व परमहंस रामनाथ स्वामी संस्थानला प्राप्त झालेला ब वर्ग दर्जा आहे. आमदार प्रतापदादांनी परमहंस रामनाथ स्वामी संस्थानला ब वर्ग दर्जा प्राप्त करून दिला. यावेळी स्वप्नील कडू, अमोल गुल्हाने, ऋषभ कस्तुरे, सुरेश गायधनी, जितेंद्र आकरे, नरेंद्र भारसके, पुंडलिकराव कुकडे, नितीन गायधनी सह गावकऱ्यांनी प्रतापदादा अडसड यांचे आभार मानले.
आपल्या मतदारसंघामध्ये धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघात महाराष्ट्र शासनाच्या आमच्या महायुती सरकारने मोठ्या प्रमाणात जे धार्मिक स्थळं आहेत त्यांना अधिक जिथं भाविक भक्त येतात त्यामध्ये सोयीसुविधा उपलब्ध झाल्या पाहिजे आणि त्याचं व्यवस्थित सौंदर्यीकरण झालं पाहिजे, या दृष्टीनं ब दर्जा देण्याचं एक महत्त्वपूर्ण आणि मोठं काम केलं. त्याबद्दल मी महाराष्ट्र शासनाचं मनपूर्वक आभार मानतो. माझ्या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात या यादीमध्ये अकरा, याआधी चार असे जवळपास पंधरा ब दर्जाचे तीर्थस्थळं महाराष्ट्र शासनानं मंजूर केले. त्याबद्दल मी त्यांचा मनपूर्वक आभार मानतो आणि हा विश्वास व्यक्त करतो की या सर्व तीर्थस्थळांमध्ये मोठ्या प्रमाणात आता सुविधा उपलब्ध होतील आणि येणाऱ्या भक्तांसाठी अत्यंत चांगलं वातावरण आणि चांगल्या सुविधा तिथे असतील. त्या व्यतिरिक्त आधी जे ब दर्जाचे तीर्थस्थळ होते त्यामध्ये सुद्धा या महायुतीच्या शासनानं मोठ्या प्रमाणात निधी दिला. त्याबद्दल मी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, माननीय उपमुख्यमंत्री आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा पवार, तसेच प्रामुख्यानं गिरीशभाऊ महाजन ग्रामविकास खात्याचे मंत्री यांचं मनपूर्वक आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो आणि भविष्यातही याच पद्धतीने या मतदारसंघात अशाच प्रकारे इतर विकास कामांसोबत आध्यात्मिक व एक सांस्कृतिक ठेवा म्हणून या सर्व तीर्थस्थळां स्थळांचा सुद्धा विस्तार व विकास होत राहील असा विश्वास व्यक्त करतो.
काम केव्हा चालू होणार आहे?
आता याचे प्रस्ताव शासनाच्या शासनाकडे जातील. साधारणपणे पाच कोटी रुपयांचे प्रस्ताव प्रत्येक तीर्थस्थळाचे असतील, ते आपल्या जिल्हा परिषदच्या मार्फत, बांधकाम विभागामार्फत त्याचं इस्टिमेट होऊन प्रस्ताव तयार होऊन ते शासनाकडे जाईल आणि त्याला मग ल लगेच मान्यता मिळेल. पण याला साधारणपणे एक चार पाच महिन्याचा कालावधी निश्चितपणे लागणार आहे. परंतु ब दर्जा मिळाला की ते आपोआपच या पाच कोटी रुपयाकरता पात्र होतात आणि हा निधी शासन त्यांना देय असतेच, त्याच्यामुळं कुठलीही काळजी करण्याचं काही कारण नाही.
पहिली रक्कम किती राहील?
एकत्रितच पूर्ण पाच कोटी जाईल, त्यामध्ये शासनाकडे जसा जसा पैसा उपलब्ध होईल तसा पैसा येईल, पण साधारणपणे एका वेळीच हे पैसे द्यावे असं या मधल्या काळामध्ये जो नवीन जी आर आधी दोन कोटी होते आता पाच कोटी झाले, हे पाच कोटी जेव्हा झाले तेव्हा शासनाने ठरवलं की टप्प्याटप्प्यात देण्यापेक्षा एकत्रितच ही रक्कम द्यावी, जेणेकरून एकाच वेळी हा सर्व विकास चांगल्या पद्धतीने होईल. त्यामुळं जास्तीत जास्त दोन टप्प्यामध्ये हे पैसे येतील.
ठीक.